भारताचे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री nitin gadkari. काही लोक त्यांना roadkari आणि फ्लायओव्हर गडकरी या टोपण नावाने सुद्धा ओळखतात. त्यांच्याच नेतृत्वात आज देशाच्या रस्ते वाहतुकीत आमूलाग्र बदल होत आहेत. nitin gadkari देशभरात नुसतं रस्त्यांचं जाळच पसरवत नाहीत, तर वाहतूक प्रवाशांसाठी आणि माल वाहतुकीसाठी रस्ते कशाप्रकारे सुलभ होतील याबाबत विविध प्रयोग करण्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. अशाच एका प्रयोगाची घोषणा nitin gadkariंनी केली आहे. तो प्रयोग आहे GPS आधारित toll वसुली यंत्रणा. यामुळे भारतातील महामार्गांवरील टोलनाके इतिहास जमा होतील. कोणत्याही थांब्याविना महामार्गांवरून वाहने सुसाट धावतील. गडकरींच्या याच महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची माहिती आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. या गोष्टीला खूप काळ झालेला नाही. 3 वर्षांपूर्वी देशातील महामार्गांवरील toll नाक्यांवर लांबच लांब रांगा लागलेल्या असायच्या. प्रत्येक गाडी toll नाक्याजवळ येऊन थांबायची. कॅशमध्ये पेमेंट व्हायचं आणि पावती घेऊन गाडी पुढे जायची. या प्रक्रियेत बराच वेळ जात असत. आकडेवारीनुसार फेब्रुवारी 2021मध्ये fastag येण्याच्या आधी toll नाक्यांवर वाहनांना सरासरी 8 मिनिटं थांबावं लागत. fastag आल्यानंतर ही वेळ अवघे 47 सेकंद इतकीच राहिली आहे. तरीही केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री nitin gadkari यांना ही वेळ आणखी कमी करायची आहे. यासाठी नवीन तंत्रज्ञानावर आधारित toll वसुली यंत्रणा आणली जात आहे. ती toll वसुली यंत्रणा आहे GPS आधारित toll वसुली यंत्रणा. काही दिवसांत तुम्हाला toll नाक्यावर fastagची गरज भासणार नाही. नवीन यंत्रणेची माहिती देताना nitin gadkari म्हणाले होते की GPS आधारित toll वसुली यंत्रणा सुरू करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. GPS आधारित नवीन toll वसुली यंत्रणा मार्चपासून लागू केली जाऊ शकते. GPS आधारित toll collection system तुमच्या वाहनाची नंबर प्लेट स्कॅन करेल आणि त्या आधारे टोलचे शुल्क रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्यांच्या खात्यातून कापले जाईल. ही यंत्रणा लागू झाल्यानंतर गाड्यांना कुठेही थांबण्याची गरज लागणार नाही. त्यामुळे toll नाक्यावरील वाहतूक कोंडी संपुष्टात येईल. या यंत्रणेचा आणखी एक फायदा म्हणजे गाड्यांनी जेवढा प्रवास केला आहे तितकेच शुल्क आकारले जाईल. यामुळे अतिरिक्त शुल्काचा भुर्दंड रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या गाड्यांना पडणार नाही. fastag यंत्रणेमध्ये गाडीने महामार्गावर किती प्रवास केला यावर शुल्क ठरत नाही, तर गाडीच्या प्रकारावर एक विशिष्ट शुल्क आकारले जाते. मात्र GPS आधारित toll वसुली यंत्रणेमध्ये गाडीने जितका प्रवास केला तितकेच शुल्क आकारले जाईल. त्यामुळे ही यंत्रणा महामार्गांनी प्रवास करणाऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. सध्या देशातील 2 ठिकाणी प्रायोगिक तत्वावर या यंत्रणेचा वापर केला जातोय. लवकरच ही यंत्रणा fastagची जागा घेईल. या नवीन toll वसुली यंत्रणेविषयी तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.